श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या दीप अमावस्या आहे. आषाढ अमावस्या, दीप अमावस्या, दिव्यांची आवस म्हणून ही अमावस्या ओळखली जाते. त्याचप्रमाणे गतहरी अमावस्या म्हणून देखील या अमावस्येला ओळखले जाते. या अमावस्येच्या दिवशी पहा, बऱ्याच जणांचे कमेंट्स आलेले असल्यामुळे हा व्हिडिओ मी करत आहे, तो व्हिडिओ संपूर्ण पहा. बरेच माझी ताई दादा 11 गुरुवारचे व्रत करत असतील, कोणाला चालू करायचे असतील, कोणाचे उद्यापन असतील, तर गुरुवारी अमावस्या आलेली असल्यामुळे आपण या दिवशी गुरुवारचे व्रत करावे का, पूजा मांडणी करावी का, सेवा करावी का, हा गुरुवार 11 गुरुवारमध्ये काउंट करावी का, याविषयीच्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की जा. पहा, दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरात असलेल्या सर्व लहान मोठ्या, त्याचप्रमाणे वापरात असलेल्या किंवा बाजूला ठेवलेल्या सर्व दिव्यांना काढून त्यांना स्वच्छ करून त्यांची पूजा करत असतो. बघा, श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिन्याचा आदला दिवस म्हणजे दीप अमावस्या. श्रावण महिन्यात आपण वेगवेगळे व्रत, वैकल्ये, उपवास करत असतो. त्यासाठी आपण या अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व छोटे मोठे दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करत असतो. आता ज्यांचे 11 गुरुवारचे व्रत चालू आहे, पहा व्हिडिओ नीट ऐका. ज्यांचे 11 गुरुवारचे व्रत चालू आहे त्यांनी ह्या गुरुवारी सेवा, उपवास, पूजा मांडणी करावी का, 11 गुरुवार काउंट करावा का? तर पहा, त्यांनी ह्या गुरुवारी सेवा करावी, पूजा मांडणी करावी, उपवास करावा आणि हा गुरुवार देखील 11 गुरुवारच्या व्रतामध्ये काउंट करायचा आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये जर का तुम्ही ऐकलं असेल अमावस्येचा गुरुवार काउंट करू नका, तर पहा तुम्ही हा गुरुवार सेवा करून काउंट करू शकतात. गुरुवार हा आपल्या स्वामींचा आहे आणि या दिवशी अमावस्या आली म्हणून काय झालं, अमावस्या कुठल्या ना कुठल्या तिथीला वाराला येत असते, त्यामुळे आपण हा गुरुवार सेवा करून 11 गुरुवारमध्ये काउंट करू शकतात. त्यातल्या त्यात अमावस्या आहे, गुरुपुष्पामृत योग देखील आलेला आहे आणि अशा इतक्या सुंदर दिवशी आपण आपली सेवा का खंडित करायची, तर तुम्ही हा गुरुवार 11 गुरुवारमध्ये काउंट करू शकतात. दुसरं म्हणजे ज्यांना 11 गुरुवार चालू करायचे आहे अशांनी पहा, अशांनी अमावस्येपासून गुरुवार चालू करायचे नाही किंवा अमावस्येला उद्यापन करायचं नाही. मध्ये जर का अमावस्या आली तर तो गुरुवार तुम्ही सेवा करून काउंट करू शकतात. ज्यांना 11 गुरुवार सुरू करायचे असतील त्यांनी या गुरुवारी न सुरू करता त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी तुम्ही 11 गुरुवार करायला सुरुवात केली तरी चालेल. आता काही जणांचं उद्यापन ह्या गुरुवारी येत असेल त्यांनी काय करावे? पहा, गुरुवार जर का येत असेल, गुरुवारी अमावस्या जर का येत असेल तर तुम्ही ह्या गुरुवारी उद्यापन करू नका, त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करायचं आहे. होईल काय तर पहा, एक गुरुवार आपल्याला सेवेसाठी जास्तीचा मिळणार आहे किंवा आपल्याकडनं एक गुरुवार स्वामींची जास्तीची सेवा होणार आहे. जास्तीची सेवा झाल्याने स्वामी आपल्याला काही करत नाही किंवा आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळणार नाही असं काही नाही, उलट आपल्याकडनं जास्तीची सेवाही घडत आहे. त्यामुळे तुम्हाला जर का शंका असेल तर तुम्ही ह्या गुरुवारी उद्यापन न करता पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल. पहा, आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशी साजरं करत असतो. लक्ष्मीची पूजा आपण जर का अमावस्येला करू शकतो तर आपण स्वामींच्या 11 गुरुवारचे उद्यापन का अमावस्येला करू नये? ज्यांना शंका असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल आणि ज्यांना ह्या गुरुवारी उद्यापन करायचं असेल त्यांनी अमावस्या असली तरी उद्यापन केलं तरी चालेल, कारण तिथी कोणतीही वाईट नसते. बघा, अमावस्या आहे म्हणून काय झालं, आपण जेवण करणार नाही का, आपण झोपणार नाही का? आपण जर का आपले सर्व कार्य करू शकतो तर आपण उद्यापनसारखं हे श्रेष्ठ कार्य का करू शकत नाही? तर ज्यांना शंका असेल त्यांनी उद्यापन पुढच्या गुरुवारी केलं तरी चालेल. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.